मुंबईतली बाजारपेठ बंद ठेवणे राज्यासाठी चुकीचं असून त्यावर व्यापाऱ्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं आवाहन केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी साताऱ्यातील पत्रकार परिषदेत केलं. एलबीटी बाबत राज्य सरकारची लवकरच बैठक होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान कर्नाटक निवडणुकीतील विजयावर बोलणं आता उचित नसल्याचं त्यांनी सांगितलं. साताऱ्यातील रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण कर्मवीर डॉक्टर भाऊराव पाटील यांच्या 54व्या पुण्यतिथी दिनानिमित्त रयतचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह अनेक मान्यवरांनी आज आदरांजली वाहिली. रयत शिक्षण संस्थेच्या आवारातील कर्मवीर समाधीस्थळी हा कार्यक्रम पार पडला. यावेळी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार, ज्येष्ठ नेते ND Patil, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुप्रिया सुळे, वनमंत्री पतंगराव कदम उपस्थित होते.
10-10, 15-15 दिवस मुंबईचं होलसेल मार्केट बंद राहणं हे महाराष्ट्राच्या दृष्टीने योग्य नाही, ग्राहकांच्या दृष्टीने योग्य नाही आणि सरकारच्या उत्पन्नाच्या दृष्टीने सुद्धा योग्य नाही. हा प्रश्न लवकर संपवावा. असं आहे की हे आज सांगणं फार अवघड आहे. तर आणखीन एक म्हणजे निवडणुकीचा टप्पा आहे आणि तो UPAच्या दृष्टीने अत्यंत आव्हानात्मक आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड की ज्या ठिकाणी भाजपचं राज्य आहे आणि ते राज्य तुलनात्मकदृष्ट्या त्यांच्या इतर राज्यांच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने ते चाललं आहे असं जाणवतं.
नागपुरातील व्यापाऱ्यांचा एलबीटीच्या विरोधात गेल्या 18 दिवसांपासून बंद सुरू आहे. या बंदला आता सर्वच राजकीय पक्ष.